नागपुरात अल्पवयीन मुलांची एक टोळी सायकल चोरी करत असल्याचं उघडकीस आलं. 7 ते 12 वर्षांची मुलं सायकल चोऱ्या करत होती. beltarodi, ajni, hudkeshwar या भागातून मोठ्या संख्येनं लहान मुलांच्या सायकल चोरी होत असल्याची घटना घडत होती. पोलिसांनी सायकल चोरीच्या घटनांवर लक्ष केंद्रित केलं तेव्हा अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली. अवघ्या 7 ते 12 वर्षांच्या काही मुलांनी अनेक सायकल चोरी करून विकण्याचा सपाटा लावल्याचं समोर आलं. ही मुलं ट्युशन क्लासेस, शाळा, बाजार किंवा गृहनिर्माण संकुलाच्या समोर उभ्या असलेल्या सायकलची रेकी करायचे आणि त्यानंतर संधी साधून चोरी करायचे. पोलिसांनी त्यांच्याकडून 10 सायकल जप्त केल्या असून हॉटेलमध्ये जाऊन आवडीचे चमचमीत पदार्थ खाण्यासाठी हे शाळकरी विद्यार्थी, ही मुलं सायकल चोरी करत असल्याचं समोर आलं. आता निरागस वयात चोरी करायला लागलेल्या मुलांना योग्य मार्गावर आणण्यासाठी पोलिसांनी विशेष काउन्सिलिंग सुरू केलंय. तसंच या मुलांच्या पालक तसंच शिक्षकांनाही घटनेची माहिती दिली आहे.
नागपूरच्या beltarodi, hudkeshwar, ajni या विविध भागांमध्ये सातत्याने सायकल चोरीच्या घटना घडत होत्या आणि लहान मुलांच्या ज्या सायकली त्यांच्या घरासमोर उभ्या असायच्या त्या चोरी होत असल्यामुळे अनेक तक्रारी पोलिसांकडे येत होत्या आणि या संदर्भात बेलतरोडी पोलिसांनी तपास केला आणि तपास केल्यानंतर चोरीच्या अनेक घटना ज्या आहेत त्या उघडकीस आलेल्या आहेत. आपल्यासोबत beltarodi police स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुकुंद कवाडे सर.
आमचं जे तपास पथक आहे त्यांनी यावर तपास केला तर यामध्ये आम्हाला 2 सायकलला मिळालेल्या होत्या. सायकल दरम्यान आम्ही आतमध्ये तपास केला असता त्यामध्ये वयोगट 7 ते 12 जे शाळेत शिकणारे विद्यार्थी आहेत ते निष्पन्न झालेले होते. त्या 10 सायकली गर्दीच्या ठिकाणी किंवा फ्लॅटच्या खाली किंवा इतर अशा आस्थापना आहेत ज्या ठिकाणी गर्दी असते, ट्युशन क्लासेस वगैरे अशा ठिकाणाहून उचललेले आहेत. सायकल अतिशय कमी भावात 200, 100, 500 अशा भावात विक्री करून ते त्यांना ज्या गोष्टी आवडत्या होत्या अशा मग खाण्यासारख्या गोष्टी म्हणजे चमचमीत, त्यासाठी त्या सर्व करत होते.
चमचमीत पदार्थ, आवडीचे पदार्थ आपल्याला खरेदी करून खाता यावं यासाठी त्यांचे पावलं जे आहे त्या चोरीच्या या गुन्ह्याकडे वळलेले होते. मात्र nagpur पोलिसांनी तपासही केला, त्या मुलांना शोधलं आणि आता त्यांची काउन्सिलिंग केली जात आहे. पुढे त्यांच्या हातून अशी चूक घडणार नाही आणि पुढे ते गुन्हेगारीकडे वळणार नाही याची काळजी nagpur पोलिसांकडून घेतली जात आहे. कॅमेरामॅन atul hirde rajat vashishth, ABP Majha.